भीमनगरवासियांची तहान भागविली विश्वास बडोगे यांचा लोकहिताचा उपक्रम नवापूर शहरातील देवडफडी भागातील भीमनगर परिसरात मागील अनेक वर्षांपासून असलेली तीव्र पाणी टंचाई अखेर सामाजिक कार्यकर्ते विश्वास बडोगे यांच्या स्वखर्चातून आणि लोकहितार्थ केलेल्या प्रयत्नांमुळे दूर झाली भीमनगरमध्ये नगर, नगर परिषदेकडून नळ जोडणी करण्यात आली होती मात्र हे नळ जोडणीसाठी वापरलेले पाईप सांडपाणी असलेल्या भागातून जात असल्याने अनेक ठिकाणी पाईप गळती लागली होती त्यामुळे नळांना सांडपाणी मिश्रित पाणी येत होते तर काही ठिकाणी पाणीच पोहोचत नव्हते नागरिकांचा आक्रोश आणि प्रशासनाची उदासीनता पाण्याच्या या गंभीर समस्येमुळे त्रस्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी नगर परिषदेवर मोर्चा नेला होता परंतु मुख्याधिकारी आणि पाणीपुरवठा विभागाने थातूर उत्तर देऊन नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसली त्यामुळे नागरिकांचा हिरमोड झाला महिलांशी बातचीत प्रशासनाकडून निराशा मिळाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी विशेषतः महिलांनी सामाजिक कार्यकर्ते विश्वास बडोगे यांच्याकडे धाव घेतली आणि आपली कैफियत मांडली महिलांचा आक्रोश एवढी महिलांचा प्रचंड आक्रोश दिसून आलाय बडोगे यांची त्वरित उपाययोजना विश्वास बडोगे यांनी तात्काळ परिसरात जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या आणि समस्या जाणून घेतल्या विश्वास बडोगे परिसरात भेट त्यांनी नगर परिषद पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली असता पाणी पुरवठा लाईन खूप जुनी असल्याचे सध्या यावर तोडगा निघू शकणार नसल्याचे सांगण्यात आले परिणामी विश्वास बडोगे यांनी कोणतीही न पाहता स्वखर्चाने भीमनगर परिसरात दोन ठिकाणी बोरवेल करून घेतल्या त्यामुळे परिसरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न तात्काळ निकाली काढला गेला नागरिकांकडून कृतज्ञता विश्वास बडोगे यांनी दाखवलेली उदारता आणि मदतीची भावना पाहून नागरिकांचे डोळे पाणावले पाण्यासारखी मूलभूत गरज पूर्ण केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी विश्वास बडोगे मना यांचे मनापासून आभार मानले बडोगे यांच्या उपक्रमामुळे भीम नगरवासियांची अनेक वर्षाची तहान भागली असून त्यांच्या लोकहितार्थ कार्याची चर्चा परिसरात सुरू आहे सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संपादक सुनील गावित भीमनगर येथील रहिवाशी भीमनगर देवळपड येथील आम्हाला दीड दोन वर्षापासून पाण्याची खूप टंचाईचा सामना करावा लागत आहे आणि दीड दोन वर्षापासून तर नळाला एवढं घाण पाणी येत आहे एकदम दुर्गंधीच्या पाणी ते पाणी पिल्यामुळे कसं मुलं बाया सगळे आजारी पडत होते आम्ही नगरपालिकामध्ये निवेदन दिले त्यांना विनंती केली का आमची काय समस्या ते तुम्ही दूर करा पण नगरपालिकाने आमचे काही काम केलं नाही आणि ते सक्षम पण नाहीत काम करण्यासाठी मग आम्ही सगळे महिला मिळून विश्वास भाऊ यांच्याकडे गेलो भावांनी आमच्या महिलांच्या भावना समजून घेतल्या आणि तात्कालीनमध्ये आमच्या परिसरात दोन बोर त्यांनी उपलब्ध करून आम्हाला पाण्याची समस्या दूर केली आणि आमच्या एवढी मोठी समस्या त्यांनी दूर केली म्हणजे त्यांचे आमच्यासाठी खूप मोठे उपकार आहेत आम्ही विश्वासभाऊसाठी कधी पण आमच्या त्यांना खूप साथ राहणार आहे आणि ते आम्हाला जेव्हा बोलतील आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू लोक निवडून आल्यावर सुद्धा कामं करत नाही पण विश्वासभाऊ यांनी निवडून येण्याच्या अगोदर एवढी मोठी समस्या दूर केली आहे तरी त्यांच्या खूप मोठा मोठेपण आहे आणि विश्वासभाऊसाठी आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून आम्ही त्यांची मदत करू हे जल म्हणजे जीवन जे विश्वास भाऊ यांनी आज आम्हाला इथे दोन बोरिंग भीमनगर देवल परिसरी भागात करून दिलेल्या आहेत त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो कारण की अठरा महिन्यापासून देवलफणी भीमनगर भागात दुर्गंधी युक्त पाणी इतकं घाण वासायचे त्या पाण्याचे मुलं नेहमी आजारी पडायचे आम्ही विश्वास भाऊ कडे सर्व महिला मंडळ वगैरे गेलो आम्ही स्वतः मी एक कामगार आहे काम सोडून मला पाणी भरण्यासाठी यायचे नगरपालिकेचे जे, जे टँकर येतं त्याच्यात असं दूषित पाणी येतं एक दिवस भरून ठेवलं दुसरे दिवस त्याच्यामध्ये जंतू पडतात तरी आम्ही सर्वांना मदतीच्या हात देऊन विश्वास भाऊने आम्ही जी आमची व्यथा मांडितली भाऊ आम्हाला एवढ्या दिवसापासून पाण्याच्या खूपच भयंकर त्रास आहे भाऊने आमच्या समस्या जाणून घेतल्या व आम्हाला जे भीमनगर देवलफडी येथील रहिवासी आहेत त्यांना जे त्यांनी सहकार्य केलं त्याच्यापासून आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो व नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत महिला मंडळ वगैरे इथले जेवढे रहिवासी आहेत देवलफळी भीमनगर भागातील खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि विश्वास भाऊ यांचे आम्ही देवलफळी भीमनगर येथील रहिवासी म्हणून जेवढेही रहिवासी आहेत त्यांच्या आम्ही मनापासून मनपूर्वक आभार मानतो